तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्नॅपर किंग यूट्यूब चॅनलला. आणि मित्रांनो आज आलो आपण बऱ्याच दिवसांनी आलो रॉड फिशिंगला. आणि बघू शकता पाठी पाणी पण मित्रांनो आज जरा चांगलं आहे आणि ऊन पडलं आहे मस्त. बऱ्याच दिवस पावसाने विश्रांती घेतली. तर मित्रांनो बघू आज आपल्याला किती कॅच होत आहेत. आणि आज पण मित्रांनो आपण ट्रॉलिंगच्या लूरवर कॅच करण्याचा प्रयत्न करू. तर बघू आपल्याला ट्रॉलिंगच्या लूरवर किती कॅच होत आहेत त्या आणि तांबे किती लागतात. बऱ्याच दिवसांनी आलो आहे, तांबे पण आज जमा झाले असतील मला वाटते. तर आज काढू काम त्यांचा. तर व्हिडिओमध्ये न कंटिन्यू आणि न स्किप करता बघा. तर मित्रांनो नेहमीप्रमाणे आपला सेटअप आहे, रॉड बघू शकता आणि रील आपली पेन बॅटल थ्री, हे रॉड आपला आहे मिशेल फ्लूड. मित्रांनो रॉड बघू शकता, लाईन आपली आहे पी जे फिशिंगकडून लाईन घेतलेली आहे. ही लाईनचा रिझल्ट खूप चांगला आहे. जवळजवळ सहा सात महिने झाले लाईन आपण वापरतोय, अजून एकदा पण ब्रेक झाली नाही. आणि लूर मित्रांनो वापरला आहे खतरनाक एकदम लूर. तांबींचा पण गोबऱ्यांचा पण रिपोर्ट भारी आला. ट्रॉलिंग लूर आहे, चायनाचा लूर आहे मित्रांनो, पण रिपोर्ट आला आहे. तुम्ही मागचा व्हिडिओ पण बघू शकता, ह्याच्यावर आपण तांबी काढल्यात. रिपोर्ट खूप चांगला आहे या लूरला. तर बघूया आज आपल्याला काय कॅच होतं या लूरवर. आणि आपला हा आजचा सेटअप आहे, येऊन बसला आहे स्पॉटवर. बघूया भरती याची वाट बघते, लवकरच भरती येईल. बघू ट्राय करू आज आपल्याला किती तांबे लागतात. व्हिडिओमध्ये दिसतीलच तुम्हाला. मित्रांनो चांगली कॅच झाली तांब, सीबास लूर आहे मित्रांनो. आणि पहिल्याच ते इथे येऊन कास्ट केली, पहिलीच कास्ट दुसऱ्या स्पॉटवर आणि तांब लागली मित्रांनो. साईज तर चांगलीच वाटते. हे बघा आली जवळ, बघू शकता सीबासवर मित्रांनो लागले तांब. मगाशी आपली एक मीच झाली मोठी तांब. ही बघा मित्रांनो सीबासवर लागली, मस्त साईज आहे. मगाशी एक मीच ट्रॉलिंगला मीच झाली मोठी, कॅमेरा चालून आता दाखवता आली नाही, पण ही आता लागली मित्रांनो. साईज पण चांगली आहे तांबीची. आता पाणी भरायला सुरुवात झाली, बघू शकता साईज चांगली साईज आहे. ट्राय करू अजून मित्रांनो आपल्याला किती लागतात ते तांबे. तर घर पूर्ण तोंडात लागलं मित्रांनो आरपार.
तुम्ही बघू शकता लांबीची साईज. तर मित्रांनो बराच टाईम फिशिंग केली. एक आपल्याला कॅच चांगली मोठी मिस झाली पहिलीच, आणि दुसरी कॅच आपण लँड केली, म्हणजे अर्धा किलोची साईज आहे. तर मित्रांनो दोन स्पॉटवर गेलो, एक स्पॉटवर मिस झाली, एक स्पॉटवर काढली. आता तिसरा आणि चौथा दोन स्पॉट करू, जाऊ घरी बघू. मला तर तिसरा नाही पण चौथ्या स्पॉटवर मासा लागण्याची आशा आहे. त्यांचा स्पॉट जरा चांगला आहे आणि तिथं आपल्याला कॅचेस होतात. बघू अजून आपल्याला कॅच होते का काय एखाद. जाऊ घरी मित्रांनो. व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि असेच व्हिडिओची मजा घ्या. बघू शकता पाणी आता वाढला आहे थोडा, कारण धरणाचं पाणी हा सोडायचा टायमिंग आहे मित्रांनो, कारण पाऊस असल्यामुळे धरणाचं वरून पाणी रॉवरून सोडतात, त्यामुळं खाली पाणी वाढतं. आता भरती लागली तरी पण मित्रांनो पाणी खाली चाललं आहे, कारण मित्रांनो वरचा पाणी सोडलेलं आहे त्याच्यामुळं पाणी अजून खालीच चाललं आहे आणि खालून पाणी भरतं आहे भरतीचा, आणि वरून सोडलेल्या पाण्याचा प्रेशर जास्त असल्यामुळे तो वरून चालला आहे. कारण आता एकादशी असल्यामुळं खालच्या पाण्याला जोर कमी आहे आणि वरच्या पाण्याला प्रेशर आहे, त्यामुळं तर बघू अजून किती आपल्याला कॅच होतात. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि अशाच व्हिडिओची मजा घ्या. तर मित्रांनो बराच टाईम केली फिशिंग, बघा कॅच झाली नाही कारण वरचा पाणी जास्त असल्यामुळं. तर चला व्लॉग करू आता एंड. एक कॅच झाली आपल्याला मस्त काम बघितली असेल तुम्ही. तर जातो घरी. चला हा व्लॉग करू इथेच एंड.